Happy birthday to you.
Happy birthday to you.
अयो.
तरी gift काहीच आणलं नाही, gift आणायचं होतं.
अरे तू आला हीच माझ्यासाठी लय मोठं लाख मोलाचं gift आहे. या सगळ्या गिफ्टांपेक्षा भारी तू gift आहे, माहितीये का? त्या किती लाखाचं करोडाचं gift आणत ती काहीच नाही तुझ्या पुढं. तू हा हीच लय मोठं gift आहे.
आमच्यासाठी आमच्यासाठी तोच मोठं, लय मोठं gift आहे.
हा. काय करतो दुसऱ्या गिफ्टला?
तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता मी आहे टाकळी चौकामध्ये. आज आहे 9 जून, 9 जून तारीख आणि आज आहे माझ्या मम्मीचा birthday surprise म्हणून तिला केक घेऊन चाललोय कट करायला. बारामतीहून आलो, म्हणजे बारामतीहून केक आणल्या विरघळल म्हणून मी तर टाकळी चौकात बघा इथल्या ह्या शॉपमधनं आपण आईस केक घेतलेला आहे, एकच होता, बरं झालं घेऊन टाकलं लवकर. आता जाऊ घरी आणि मम्मीला surprise देऊ birthday सेलिब्रेशनचं. आणि मित्रांनो, जेव्हा गेल्या वेळेस मम्मी पप्पाची ॲनिव्हर्सरी होती तेव्हा ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट पण मीच केली होती. आणि आज मम्मीचा birthday 9 जून, तर आज पण मीच मम्मीचा birthday सेलिब्रेट करायला जिंतीला आलोय. तर ही बघा जिंती गावातला इथला चौक आहे, इथून आपल्याला घराकडे जायचंय, थोड्याच अंतरावर आहे, जाऊ लगेच. आलो बघा मित्रांनो आता आपल्या इथल्या रोडला, डांबरीवरून खाली उतरलो. आता आपल्या घराकडे जायचा रोड लागलाय. बघू आता जाऊन मम्मी काय करते, रिॲक्शन घेऊ मस्तपैकी मम्मीचं काय येत आता. तिचा birthday सेलिब्रेशनसाठी मी बारामतीहून आलोय, सांगितलं नाही काय नाही काय नाही.
हो, काय रे अरे काय आता तारा बघ.
बघू चिखल झाला इकडे बघा, लय पाऊस इथं झालता, तारा तुटल्या, इतका पाऊस झालता. हो का तारा करंट बिरंट काय माहिती, तारा बिरा इतक्या तुटल्या, इतकं वादळ बिदळ लय आलतं काल बघा मित्रांनो.
करंट.
इथं
मित्रांनो,
चिखला पाण्यानं चाललोय कस तरी पाय टेकवत टेकवत, लय चिखल आहे खाली. दमादमाने पाय टेकवत टेकवत चाललोय बघा आता.
हा पायाला वात आली.
<laughs> पायाला वात आली दमाने रे बाबा, चिखलात काय पाडणूक इथं. कपडे नाहीत आणली एक तर दुसरी घालायला. घराबाहेर तर कोणच दिसा नाही मित्रांनो, इकडे आहे आपलं घर, घराबाहेर तर कोणच नाही.
गाडी बंद करू का?
दमादमानी दमादमानी आपण चालवली गाडी आपली.
गाडी बंद गाडी बंद करू का?
कर बंद कर बंद कर बंद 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 कर बंद. कोणच नाही घरी, म्हणजे आई तर तशी घरात आहेत, घरात घरात बाबा धावलाय, चिखलात पाय भरलाय.
नाही नाही, हिने 6:30 6:45च्या दरम्यान सोडला, 6:45 7. मला तुम्ही गेल्या तिथं सोडला होता का तो? तुम्ही त्यात चार्जिंगच कमी होती. तर इथं घरी आलं तो काय केलं?
घरी आहे माझ्या पण ध्यानात नाही बरं का, आधी सोडला का नंतर मग सोडला,
ह्याला माहितच नाही मी.
हा.
कारण अपलोड तर मी आधीच केलता.
हा.
<laughs>
अरे
इथं झाले.
काय झालं?
एलियन.
भैया.
काय केशव
एलियन बिलियन आलंय तर तुला नुसतं बरोबर म्हणलं होतं एलियन आलं काय.
गेले का? काय shambhu आला की अचानक कुठनं तरी?
काय झालं, काय विषय चालला होता इतका?
shambhu त्याचा मित्र आलाय.
काय झालं?
नाराज केक birthday ना तिचा आज,
अयो.
birthday ना तिचा, त्याच्यामुळे आला असेल shambhu. पण तो आता, हा तो आताच मला म्हणला की shambhu
केशव मामाचा फोन चाललाय काय?
मी याला तरी फोन करून सांगितलं होतं, भैया तू
मला मी बारामतीत आहे.
हा मी
होय म्हणा
यायचा प्लॅन करू नको.
भिगवण मध्ये बसलो होतो तेव्हा, भिगवण मध्ये बसलो होतो, फोन आला होता.
अयो.
बारामतीत
काय झालं म्हणते तू video चं काय तुझ्या?
video चं काय नाही ते मी सांगितलंय माझ्या चॅनल मध्ये सांगितलंय, त्याला कमेंट येते ती बघायचंय, नंतर ना संध्याकाळी video बनवायचा आहे त्याचा, आताच टाकायचा
अरे करा जायला आता काहीतरी काय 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 झालं
मम्मीच्या चॅनलला जाऊन बघा नक्की विषय काय झाला.
या. हा
काल वार वादळ लय सुटलं होतं काय काय
हा, काल मम्मी किती वाजता तुम्ही video 3 वाजता बघितलाय, 4 वाजता बघितलाय, 5 वाजता, 6 वाजता, 7 वाजता कधी बघितलाय ते सांगा, हे मी विचारलेलं या.
काय बाबा.
सांगा बरं. घ्या केक, चला कटिंग करून घेऊ. आईस केक आणलाय परत पगायचा.
आईस केक आणलाय पण
मम्मी मम्मी पगारी झाली, पगारी घाबरली
मम्मी लय वेली.
अचानक आल्यामुळं.
अचानक आला तू. मी तर सांगितलं होतं तरी मला अंदाज वाटायचा तू गाडीवरच आहे, कारण आहे ना आवाज येत होता गाडीचा. आणि पूजा मला म्हणलीच होती की shambhuला म्हणलं जावा मित्रांना घेऊन मम्मीचा birthday करून यावा. मी तर shambhu म्हणलं कुणाकडे पैसे तर जायला हे ते. आणि नंतर ना मग मी म्हणलं तुझं काय सांगता येत नाही, तू येतच असतो मला वाटलं, म्हणून मी तुला फोन करून सांगितलं की भैया तू यायचा. तू दाखवलं मला की birthday हाय आज मम्मीचा, मी काय विश केलं नाही त्याच्यामुळे मम्मीला माहिती नाही वाटते, तुझ्या लक्षात नाही. पण विषय काय झाला, पूजा म्हणली ना त्यावेळेस मग मला नक्कीच वाटलं की तू येणार आहे असं खात्री होती मला, त्याच्यामुळे मी तुला फोन करून म्हणलं की भैया येऊ नको पावसा पाण्याचं वाऱ्या कावराचं, आपलं तिथंच बस, काय प्लॅन करू नको म्हणलं होतं का नाही मी.
मी भिगवण मध्ये बसलो होतो तेव्हा हिचा फोन आला तेव्हा.
<laughs> मी लय घाबरली आता बरं का, पण आधीच विषय <laughs> विषय चालला आता केशव मामा बरोबर बोलत होतो.
खुशी तर असू द्या, तर
बरं पप्पा बोलतात.
चालतंय, असं आता birthday ची तयारी करून घेऊ.
चला लवकर लगेच केक कापून घेऊ. चला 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 चला, birthday बाहेर करू, उजेडा टेबल घेऊ बाहेर, केक ठेवायला टेबल. ये
घरची घरी. हा
घरच्या घरीच आपलं बाहेर निवांत इकडं. तर मित्रांनो फायनली इकडं आपण टेबल मांडलाय, खुर्ची मांडली मम्मीला बसायला, आणि आपला केक पण मांडून घेतलाय बघा. इथं बघा आईस केक एकच राहिला होता आणि ती एकच हायाचा घेऊन आलोय. तर आता घेऊ आपण केक कापून. मम्मी मम्मी केक कापून घेऊ आता.
हा केक कापून घेऊ पाडदिशी, कारण आहे ना इथं जांभळं लय पडलेत आपल्या झाडाखाली, त्याच्यामुळे तिथल्या माश्या इथं यायला लागले. तर घरात काय आपण बसलेलो नाही, इथं बाहेरच बसलेलो आहे. का घरात घ्यायचा?
नको इथंच घेऊ बाहेर उजेडाला. जांभळ किती पडल्यात इकडं, किती जांभळ
हा लय जांभळं पडले त्याच्यामुळे ती तिथल्या माश्या इकडे येतात.
वाऱ्याने वाऱ्याने.
झाडाला पण किती इथं अजून आणि खाली पण किती पडलं दिसतात का इथं कॅमेऱ्यात काय माहिती.
कालच आपण जांभळाचा रेट विचारलेला.
कालच जांभळाचा रेट विचारला होता की 300 रुपयाला काहीतरी
150 रुपये पावशेर.
150.
पावशेर
पावशेर 150 रुपये.
हा
150 रुपये.
हे तर किती सकाळी मगाशी त्या ह्याने किती अर्धी पाटी नेली जवळजवळ त्या ह्याने
300 रुपये अर्धा किलो.
आपली पुढच्या वर्षी विकायची जांभळ पिल्या.
नेले.
चालतंय की
जांभळं अशी वायाला नाही जाऊन द्यायची सगळे ना, खालनं जाळी जाळी मारून द्यायची.
पार्सल पाठवून देऊ आपण. ज्यांना ज्यांना जांभळं पाहिजेत ना ऑनलाईन कमेंट करा, आता पुढच्या वर्षी तुम्हाला देतो.
ऑनलाईन नाही, ऑनलाईन जाऊस तर ती खराब होत असते,
<laughs>
खराब होत त्याचं.
त्याच्यामुळे ना जाळी लावायची आणि उक्तीच देऊन टाकायची. आपण नाही विकायचं, उक्ती देऊन टाकायची.
चालतंय पप्पा तुम्ही वाजवा.
कोणतं जोडायचं का सगळं जोडायचं?
हा सगळं वळायचं.
चालतंय.
मला नव्हतं वाटलं मी केक कापन म्हणून, मला नव्हतं वाटलं मी केक कापन म्हणून, कारण काहीच प्लॅन नव्हता birthday चा.
काय का होय <laughs>
पप्पांनी करायला पाहिजे होतं का नाही? पप्पांनी विश सुद्धा केलं नाही, पप्पांच्या ध्यानात पण नव्हतं.
पप्पाने पप्पा कधी करणार? संध्याकाळी करणार ना?
मग काय संध्याकाळी संध्याकाळी.
हा संध्याकाळी पप्पांना हॉटेलला घेऊन जाणार ना मी,
birthday संध्याकाळी
<laughs>
जाऊ ना.
संध्याकाळी हॉटेलला घेऊन जाणार. तर चला असू द्या, घेते आता केक कापून.
बरं बरं.
माझ्या पिलूनी केक आणलाय का बघा.
का बा हा
हॅपी birthday तर म्हणावं लागेल ना.
हा
हा, happy birthday to you,
का बा happy birthday to you,
अयो
happy birthday to you.
happy birthday to you mamma.
Thank you पिल्लू.
Cake चारून घे तुला आता.
ओके
खा खा तू खा. पप्पा चारतात.
धर राजकुमार तुला का
अंडीच्या गोष्टी खायच्या नाहीत.
हा आणलं आहे का
गोड वस्तू खायच्या नाहीत मला.
विचार नाही कशाच आहे,
काय माहिती, एकच राहिला होता हाय असं उचलून आणलाय, एकच होता म्हणून.
चला असू द्या, काय नसतं. हा केक
चालतंय असू द्या. यांच्यासाठी काहीतरी आपण आता जेवण बनवू, कारण हे अचानक आलेत आणि मी फक्त नाश्ता केलेला, त्याच्यामुळे स्वयंपाक.
शंभूला चाल ना.
मी खाल्ला खाल्ला.
नाही मला चाल.
Happy birthday.
Happy birthday.
Thank you
चला अशा पद्धतीचा आपला मम्मीचा birthday सेलिब्रेट आपण केलेला आहे फायनली.
sir. भैयाचं surprise जबरदस्त होतं.
<laughs> तरी gift काहीच आणलं नाही, gift आणायचं होतं.
अरे तू आला हीच माझ्यासाठी लय मोठं लाख मोलाचं gift आहे. या सगळ्या गिफ्टांपेक्षा भारी तू gift आहे, माहितीये का? दुसऱ्या किती लाखाचं करोडाचं gift आणत ती काहीच नाही तुझ्या पुढं. तू हा हीच लय मोठं gift आहे.
आमच्यासाठी तोच मोठा लय मोठा gift आहे.
हा काय करतो दुसऱ्या गिफ्टला? आहे का नाही?
तर चला मित्रांनो, फायनली birthday सेलिब्रेट झाला, हिंडलो बसलो गप्पा मारल्या आणि आता फायनली चाललोय बारामतीला रिटर्न. जाऊ का?
चालतंय.
<laughs>
थांब म्हणलं तर थांबा नाही.
नाही, बॉक्सिंगच्या क्लास लावल्यात मित्रांनो, मी बॉक्सिंगच्या क्लासला जाणार आहे आता जाऊन.
हा,
<laughs> जा पप्पा.
मस्तपैकी, हा, मस्तपैकी शिक जरा थोडस. हा, चालेल,
आता जातो, जाऊ.
चालतं, ठीक आहे, दमाने जा हा.
चालतंय, चला आता आपण जाऊ बारामतीला. बरं वाटलं, आलो, बसलो, हिंडलो, फिरलो आणि आता परत चाललोय.
शेजारच्या दीदीला केक खायला घेतलाय तिकडे, तू यायला लागला ना तिकडे.
आता येतो नेक्स्ट टाइम, बघू येणं असंच. <laughs> चालतंय, चला, बाय बाय.
Bye bye.